मागील व्हिडिओमध्ये आपण या स्वाध्यायातील 1 ते 10पर्यंतचे प्रश्न पाहिलेले आहेत. जेणेकरून तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ पाहून घ्या. आज आपण त्या पुढील उदाहरणे पाहूयात. पुढील उदाहरणात चौकटीतील अंक कोणता? बघा, 6 आणि 8 किती? 14, हातच्याला 1, 4 आणि 4 8 9, 7 आणि 7 14, हातच्याला 1, 3 आणि 2 6. आणि आता ह्या चौकोनाच्या जागी कुठला अंक ठेवल्यावर 9 येते? तर 5 हा अंक ठेवल्यावर 5 आणि 4 9, म्हणजे 3 नंबरचा पर्याय योग्य आहे. आता हे अ ब ब क अधिक अ क क ब यांची बेरीज केली तर अ ब क यांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? अशा प्रकारचा प्रश्न दिल्यावर काय करायचं? अनुक्रमे सांगितले अ ब क, तर काय करायचं? पर्यायावरून जायचं. आता ही 2 म्हणजे अ आहे, ही ब आणि हे क, हे अ आहे, अ म्हणजे 2, ब म्हणजे 0 आणि क, हे अ ब आणि क, क म्हणजे 0, अ म्हणजे 4, ब म्हणजे 8 आणि क म्हणजे 0. आता पहिल्या पर्याय आपण ठेवून बघूया. अ म्हणजे काय? 2, ब म्हणजे काय? 4, क ब म्हणजे 4, क म्हणजे काय? 2. आता बघा, अ म्हणजे काय? 2, क म्हणजे काय? 2 2 आणि ब म्हणजे काय? 4. यांची बेरीज बघा, ब ब यायला पाहिजे. ब म्हणजे किती यायला पाहिजे? 4 4 4 यायला पाहिजे. 4 4 4 येते का बघा, 4 आणि 2 6 येते, त्यामुळे पहिला पर्याय करायची पण गरज नाही. आता 2 नंबरचा पर्याय बघा, अ म्हणजे काय? 2, ब म्हणजे काय? 0 0, क म्हणजे काय? 4, अ म्हणजे काय? 2, क म्हणजे काय? 4 4 आणि ब म्हणजे काय? 0. म्हणजे आपल्याला उत्तर काय? ब ब ब म्हणजे 0 0 यायला पाहिजे. 4 आणि 0 4 येते, म्हणजे इथं 4 0 0 यायला पाहिजे होतं, तर इथं 0 0 यायला इथं 4 आले, म्हणजे हा पण पर्याय योग्य नाही. आता 3 नंबरचा पर्याय ठेवून बघूयात. बघा, अ म्हणजे 8, ब म्हणजे 4 4, क म्हणजे 0. म्हणजे आता अ म्हणजे 8, क क म्हणजे 0 0 आणि ब म्हणजे 4. आता उत्तर आपलं काय आले? ब ब ब ब ब म्हणजे ब म्हणजे 4 4 यायला पाहिजे. इथं 4, इथं 4, इथं 4 आले आणि 8 आणि 8 16, इथं 4 आलं नाही, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. आता 4 नंबरचा पर्याय ठेवून बघूयात. अ म्हणजे किती?
अ म्हणजे 4, ब म्हणजे 8 8, क म्हणजे 0. अ म्हणजे किती? 4, ब म्हणजे किती? क म्हणजे 0 0 आणि ब म्हणजे 8 आहे. आता ब म्हणजे 8 आहे, म्हणजे सर्वात इथं ब, इथं ब ब ब ब आहे, म्हणजे इथं 8 8 8 8 यायला पाहिजे. बघू येते का? 8 8 8, 4 आणि 4 8, म्हणजे इथं ब ब ब म्हणजे 8 8 8 8 आले, म्हणजे 4 नंबरचा पर्याय योग्य आहे. 1500, 1500 शे म्हटल्यावर काय? शतक. 1500 म्हटल्यावर शतकावर किती शून्य असतात? 2 शून्य असतात. 15,000 अधिक 15,000, हजार म्हटल्यावर किती? हजारवर 3 शून्य असतात, 2 3 आणि 15,000 आहे म्हणून पुढे 15 अधिक 15 यांची बेरीज विचारले. 5 1 5, 5 आणि 1 6 आणि एकाशी 1, 16,515, 16,515, 3 नंबरचा पर्याय योग्य. आता 364 शतक, शतक म्हणल्यावर किती असते? शतकवर 3 शून्य, 2 शून्य, सॉरी 2 शून्य, 3 6 4 आणि शतकवर 2 शून्य. आता दशक, दशक म्हणल्यावर दशकावर किती शून्य असते? 1 शून्य असते, म्हणजे 50वर 1 शून्य म्हणजे 500 झाले. 25 यांची बेरीज करायची. 5 2, 5 आणि 4 9, 6 आणि 3, 36,925. 36 10,000, 92,000 आहे का? नाही, त्यामुळे पहिला पर्याय गेला. 36,000 बरोबर आहे, 36,000. 92 दशक, 92 दशक आहे का? बरोबर आहे. 92 दशक किंवा 925 पण म्हटलं जातं, किंवा दशकामध्ये सांगायचं झालं तर 92 दशक पण म्हटले जातं. त्याच्या पुढे एक आहे, ए आहे, एक स्थान आहे, त्यामुळे 92 दशक आणि 5 एकक म्हणजे 2 नंबरचा पर्याय योग्य आहे. आता पुढचा प्रश्न बघा. 38,500, हजाराचे साडे म्हणल्यावर पुढे 500, 38,500, 325 म्हणजे 300वर 325, सव्वा म्हणल्यावर 100चा पावभाग करायचा, पावभाग 25 येतो आणि पाऊणशे, पाऊणशे म्हणजेच 75. यांची बेरीज 5 आणि 5 10, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, हातच्याला 1, 4, 5 आणि 1 6, 6 आणि 3 9, 8 आणि 3, 38,900. 1 नंबरचा पर्याय योग्य.
सामाजिक वनीकरण मोहिमेअंतर्गत द्रुतगती महामार्गाच्या कडेला 3575 कडुलिंबाचे झाडे, 2320 करंजीचे झाडे व 4335 जांभळाचे झाडे लावण्यात आले. तर एकूण किती झाडे लावण्यात? एकूण करायचं, एकूण म्हणजे बेरीज करायची. 3575 कडुलिंबाचे झाडे, एकूण झाडांची बेरीज करायची. 2320 आणि 4335 यांची बेरीज करायची. 5 आणि 5 10, 4 7 9 10 11 12 आणि 1 13, हातच्याला 1 8, 8 आणि 3 11, 11 आणि 1 12, हातच्याला 1 5, 5 आणि हे 5 10, 10,230 म्हणजे 3 नंबरचा पर्याय योग्य आहे. सुजाताने आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी 25,167 रुपयांचे वाणसामान व 38,465 रुपयांचे गणवेशाचे कापड खरेदी केले. तर तिने एकूण किती रुपये खर्च केले? एकूण म्हटले की बेरीज करायची. 25,167 अधिक 38,465, 7 आणि 5 12, हातच्याला 1 6 6 12 आणि 1 13, हातच्याला 1 4 आणि 1 5 आणि 1 6, 8 आणि 5 13, हातच्याला 1 3 आणि 1 4 5 6, 63,632, 632 2 नंबरचा पर्याय योग्य आहे. पदपथावर राहणाऱ्या बालकांच्या शिक्षणासाठी मदत म्हणून एका संस्थेने जून महिन्यात 15,350, जुलै महिन्यात 18,951 व ऑगस्ट महिन्यात 25,200 निधी जमा केला. तर एकूण किती निधी जमा केला? एकूण काढायचं म्हटलं की बेरीज करायची. 15,350, 18,951 आणि ऑगस्ट महिन्यातला 25,200 यांची बेरीज करायची. 1 5 आणि 5 10, 4 1 9 आणि 1 10 आणि 5 15, हे 5 3 आणि 2 5 झाले म्हणजे 15, 5 आणि 5 10, 10 आणि 8 आणि 1 9, 10 आणि 9 19, 4 1 2 आणि 1 3 4 5, 59,501, 59,501 म्हणजे 4 नंबरचा पर्याय योग्य आहे. मानसीने 36,563 रुपयांचा लॅपटॉप, 6,425 रुपयांची खुर्ची खरेदी केली. तिच्याजवळ 4,112 शिल्लक राहिले. तर तिच्याजवळ एकूण किती रक्कम होती? एकूण किती रक्कम म्हणजे खरेदी केलेले, तिनं खर्च केलेला आणि तिच्याकडे शिल्लक राहिलेले, ही तिच्याजवळची एकूण रक्कम झाली. एकूण काढायची म्हणून 36,563 आता किती? 4 6,000 आहे, म्हणजे 6,425 आणि 4,112. 5 आणि 8, 8 आणि 2 10, 4 1, 6 7 8 9 10, 4 1, 9 आणि 10 11, हातचाला 1, 6 आणि 6 12, 12 आणि हे 5, 12 आणि 5 17, हातचाला 1, 3 आणि 1 4, 47,100, 47,100. आता पुढचा प्रश्न बघा. एका संख्येतून 29,638 वजा केले असता वजाबाकी 47,048 येते, तर ती संख्या कोणती? आता एक संख्या बघा, एक संख्या एक्स म्हणायची, वजा त्याच्यामध्ये कुठली संख्या गेली? 29,638 वजा केले असता वजाबाकी किती येते? 47,048. तर ती संख्या कुठली? म्हणजे ही संख्या आपल्याला काही एक्स मांडलेली जी संख्या आहे ते काढायची. तर काय करायचं, असे एक संख्येतून दुसरी संख्या वजा केलेली असेल तर ती संख्या मिळवण्यासाठी या दोघांची बेरीज करायची. 47,000 0 47,048 आणि 29,638 या दोघांची बेरीज केल्यावर आपल्याला ती संख्या मिळते. किंवा हे इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे हे वजा वजा चिन्ह इकडे गेल्यावर अधिक होतं, त्यामुळे त्यांची बेरीज होते. 8 आणि 8 16, हातच्याला 1, 4 आणि 4 8, 6, 9 आणि 7 16, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 76,686, 76,686 म्हणजे 3 नंबरचा पर्याय योग्य आहे. अशा प्रकारे आपला हा बेरीज हा स्वाध्याय संपलेला आहे. त्याच्या पुढील स्वाध्यायासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ मिळून जाईल.